महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठी घडामोड चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी लढवय्ये नेते शशिकांत शिंदे यांची निवड झाली आहे. तुतारी हे पक्षचिन्ह घेऊन आता पक्षाची व्याप्ती वाढवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली आहे. माथाडी कामगारांचा नेता आता राष्ट्रवादीचा सारथी. सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील पुणगाव हे शशिकांत शिंदे यांचं मूळ गाव. वाणिज्य शाखेचे पदवीधर असलेले शिंदे हे माथाडी कामगारांचे एक प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. 1999मध्ये त्यांनी जावली विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि 12,000 मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळवला. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी जलसंपदा मंत्री म्हणून कृष्णा खोरे पाटबंधारे महामंडळातही काम पाहिले आहे. 2009 ते 2014 या कालावधीत त्यांनी कोरेगाव मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले. विशेष म्हणजे या मतदारसंघात त्यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत तत्कालीन आमदार शालिनीताई पाटील यांचा धक्कादायक पराभव करत आपली राजकीय ताकद दाखवून दिली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये सलग पराभवाचा सामना केल्यानंतर पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी शिंदे यांना विधान परिषदेवर संधी दिली आणि आता त्यांच्यावर प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सोपवली आहे. आव्हानांचा डोंगर आणि पवारांची सुवर्णकार योजना. शशिकांत शिंदे यांच्यापुढे आता अनेक मोठी आव्हाने उभी आहेत. पक्ष संघटना मजबूत करणे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यश मिळवणे आणि राष्ट्रवादीला पुन्हा शिखरावर नेणे हे त्यांच्यासमोरील प्रमुख उद्दिष्ट आहे. शरद पवारांनी शिंदे यांच्यावर प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवून पक्षाचा सुवर्णकाळ पुन्हा आणण्याची रणनीती आखली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला राज्यात पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी शिंदे यांना संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे करावे लागणार आहेत. तसेच सातारा जिल्ह्यावर राष्ट्रवादीचे असलेले वर्चस्व त्यांना आता पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवावे लागणार आहे. शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणती नवी दिशा घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.